कृष्णशास्त्री चिपळूणकर 19व्या शतकातील अतिशय महत्वाचे लेखक. आपल्या लेखणी वाणीने त्यांनी समाज सुधारणेच्या कार्यात मोठा हातभार लावला. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात ते खोटं नाही. इथेही हा बालकृष्ण म्हणजेच कृष्णशास्त्री चिपळूणकर यांचा व्यासंग, त्यांची बुद्धिमत्ता, त्यांचं व्यक्तिमत्व आणि हिंदू धर्माप्रती प्रेम बघून त्यांचे शिक्षक त्यांना बृहस्पती म्हणून संबोधायचे. कृष्णशास्त्रींचे मूळ घराणे रत्नागिरी जिल्ह्यातील पावस गावात होते, परंतु त्यांचे पूर्वज स्थायिक झाले ते पुण्यात. चिपळूणकरांचे वडील पेशव्यांकडे शागिर्द होते, परंतु पेशवाई संपुष्टात आल्यानंतर त्यांच्या कुटुंबास गरिबीत दिवस काढावे लागले. परंतु कृष्णशास्त्रींच्या बुद्धिमत्तेने हे दिवस लवकरच बदलणार होते. अर्थशास्त्र, मानसशास्त्र, अलंकार, न्याय, धर्म हे त्यांचे आवडीचे विषय होते. संस्कृत, इंग्रजी या भाषांवर तर त्यांचं प्रभुत्व होतं. आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाने त्यांनी शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर पुना कॉलेजमध्ये इंग्रजी विषयाचा अभ्यास केला. आपल्या घडत्या वयात जसजशी त्यांची समाजाप्रती जाणीव समृद्ध होत गेली, त्यांचे हिंदू धर्माविषयी प्रेम, अभिमान वाढत गेला आणि तसतसे त्यांनी समाजात घडणाऱ्या अप्रिय विषयांना वाचा फोडण्यास सुरुवात केली. या दरम्यान सुरू असणाऱ्या ख्रिस्ती मिशनऱ्यांचा धर्मप्रसाराला आणि हिंदू धर्माविरुद्ध चाललेल्या अपप्रचाराला उत्तर देण्यासाठी विचारलहरी नावाचे वृत्तपत्र काही काळ चालवलं, परंतु इंग्रज सरकारने त्यावर नाराजी दर्शवली आणि त्यामुळे निर्माण झालेल्या प्रतिकूल परिस्थितीमुळे चिपळूणकरांना हे वृत्तपत्र बंद करावं लागलं. 1952 मध्ये अनुवादक म्हणून ते सरकारी नोकरीत शिरले. त्यांचे बहुतेक सारे लेखन हे भाषांतरित व आधारित आहेत. त्यांचे पद्य रत्नावली, कालिदासाच्या मेघदूताचा अनुवाद, सुभाषित शारंगधर या संस्कृत ग्रंथातील श्लोकांच्या आधारे रचलेले हे संग्रह. यापैकी मेघदूताचा अनुवाद हे विशेष उल्लेखनीय ठरले. कृष्णशास्त्री चिपळूणकरांचे अनुवाद कौशल्य हे विशेष उल्लेखनीय होतेच, कारण ते शब्दशः अनुवाद न करता त्यात भावार्थ दर्शन घडवायचे आणि म्हणूनच त्यातील सहजतेमुळे ते अनुवादित आहे असं कधी जाणवायचंच नाही. एवढंच नाही तर कृष्णशास्त्रींचे पुत्र म्हणजेच विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्या सहकार्याने त्यांनी अनुवाद केलेल्या अरबी भाषेतील सुरस चमत्कारिक गोष्टींनी मराठीतील मनोरंजक कथावाङ्मयाचा पाया घातला. कृष्णशास्त्री चिपळूणकरांनी या दरम्यान पुण्याच्या पाठशाळेत सहाय्यक प्राध्यापक, दक्षिणा प्राईज कमिटीचे चिटणीस, पुना ट्रेनिंग कॉलेजचे प्राचार्य, reporter on the native press अशा विविध पदांवर काम केलं.
पुना ट्रेनिंग कॉलेजमध्ये असताना त्यांनी मराठी शालापत्र या नियतकालिकाचे त्यांनी काही वर्ष संपादन केलं. याचबरोबर मराठी व्याकरणातील त्यांचे अनेक निबंध त्यांच्या सूक्ष्म आणि चिकित्सक दृष्टीची साक्ष देणारे ठरले. त्यांच्या अन्य लेखनात सॉक्रेटिसचे चरित्र आणि सॅम्युअल जॉन्सच्या रासेलस या ग्रंथाचा अनुवाद यांचा उल्लेख देखील अतिशय आवश्यक ठरतो. त्यांचे बहुतेक साहित्य हे अनुवादित, भाषांतरित जरी असले तरी श्रेष्ठ लेखकाचे संपूर्ण गुण त्यांच्यामध्ये होते. त्यांच्या लेखनातील योगदानामुळे मराठी ग्रंथकार आणि रसिक विद्वान म्हणून त्यांना मान्यता मिळाली. त्यांचे भाषांवरील प्रभुत्व आणि वक्तृत्व यामुळे त्यांचे कार्य हे अलौकिक ठरले. पौर्वात्य आणि पश्चिमी अशा दोन्ही काळात आपल्या व्यासंगाने आधुनिक बनलेल्या चिपळूणकरांनी अव्वल इंग्रजी काळात ज्ञानाचा प्रवाह समृद्ध करण्याचे आणि मराठी गद्याला त्यांच्या लेखणीने शुद्ध व डौलदार वळण लावण्याचे महत्वाचे कार्य केले आहे. आज